नमस्कार, माझं नाव अनुप्रिया सागर भटकली. मी श्वेता सागर भटकलीची आई बोलते. मला थोडक्यात सांगायचं होतं कणेरी मठ शिबिराबद्दल. कणेर शि कणेरी मठ शिबिरामध्ये गेल्यापासून माझ्या मुलीमध्ये भरपूर फरक पडला आहे. तिथं शिस्तप्रिय खूप छान पद्धतीने वागवलं गेलेलं आहे. तिथं गोमाता शाळा दाखवली गेली, निसर्ग दाखवला गेला, तिथं वेगळ्या प्रकारची कला सादर करून घेतली गेली, क्रीडा सादर करून घेतले गेले. तिथं जाऊन आल्यापासून मुलीमध्ये शिस्त ही कशी असावी याची जाणीव मला झाली, मुलींमधून कळून आली. थोडक्यात सांगायचं होतं. आणि तिथं वेगळ्या प्रकारचे खेळ घेतले गेले, ते येऊन ती उत्स्फूर्ततेने सांगत होती. ते सांगतेला बघून मला पण वाटू लागलं की मी पण शिबिराला जायला पाहिजे होतं आणि आमच्या वेळेस पण अशी शिबिर असायला पाहिजे होती. म्हणून प्रत्येक वेळेस मी शिबिराला मुलीला लावून द्यायचं असा माझा प्रयत्न प्रत्येक टायमाला राहील. आणि तुम्ही पण सर्वांनी प्रत्येक वेळेस मुलींना शिबिर, कोणत्याही प्रकारचे शिबिर असेल तर मुलीला लावून द्या. तुमच्या मुलींमध्ये भरपूर फरक पडेल. तस जसं की माझ्या मुलींमध्ये भरपूर फरक पडला आहे तसंच. आणि मला खूप बरं वाटलं. आणि ह्या याच्या बाबतीत शेलार मॅडमांना देखील मी सांगेन की तुमच्यामुळं माझ्या मुलीला कणेरी मठमध्ये जायची संधी मिळाली. आणि तसेच मुल्ला मॅडमांनी पण माझ्या मुलीला विश्वासानं घेऊन गेले पण आणि विश्वासानं परत व्यवस्थित मुलाला माझ्या घरापर्यंत पोचवलं. त्यामुळे खरंच तुमचा आभार कसं मानू हे सांगता सांगता येत नाही आहे. आणि पुढच्या वेळेस पण अशी संधी आम्हाला मिळाली तर खरंच तुमचा आभार मानेन मी. आणि असं म्हणून मी दोन शब्द माझे थांबवतो.
मी जेव्हा माझे नाव श्वेता सागर भटकली. मी रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा क्रमांक सत्तावीस मधून या शाळेतून मी बोलते. मी जेव्हा शिबिरामध्ये गेलते तेव्हा मला पहिल्या दिवशी असं वाटलं इतकं काय खास होणार नाही, पण मला असं नंतर नंतर ना असं वाटू लागलं. नंतर ना ते जसं जसं त्या मेन टीचर सांगत होत्या असं होणार आहे, असं होणार आहे, असं म्हणत म्हणत माझ्या मनात उत्स्फूर्तता निर्माण झाली, पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे. मी तारांगणा बघितली, निसर्गाची माहिती घेतली. मी असं वाटत मी एकदम ट्रिपला आहे, मी शिबिरमध्ये नाही आहे. आणि मला खूप संस्कार भेटले, जे मी करत नव्हते ते जे सांगितलं गेलं तिथं हे इतकं छा छान वाटलं.
ॲक्टिव्हिटी.
आणि ॲक्टिव्हिटीज सुद्धा खूप छान होत्या. मला जे खेळ माहीत नव्हते ते सर्व खेळ तिथे मी बघितले आणि एकदम गंमत गंमतशीर खेळ होते. एन्जॉय केलं मी ना खूप आणि तिथून मी खूप संस्कार सुद्धा घेतले. आणि काड सिद्धेश्वर महाराज यांनी जे सांगितलं व्याख्यान ते माझ्या मनामध्ये भेदलं. आपल्यापेक्षा सुद्धा दुसऱ्यांची वाईट परिस्थिती असते आणि त्यांच्यातून आपण काहीतरी गुण घेतला पाहिजे हे त्यांनी सांगितलं. बऱ्याचशा त्यांनी अनुभवलेल्या गोष्टी मला सांगितल्या आणि त्या.